जय जिनेंद्र सर्वांना. Surekha's Jain Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नाचणीचे पौष्टिक लाडू.
कढई गरम करायला ठेवलेली आहे. एक मोठी वाटी नाचणीचं पीठ, साधारण शंभर ग्रॅम, वीस ग्रॅम डिंक. कढईमध्ये थोडं तूप घालून घ्यायचंय. तूप गरम झालेलं आहे, ह्याच्यात थोडं डिंक ह्याच्यात तळून घेऊया. आता डिंक काढून घेऊया. या कढईमध्येच आता नाचणीचे पीठ घालून घ्यायचं आहे. पीठ भिजेल एवढं तूप घालायचं ह्याच्यात. हे पहा, असं झालेलं आहे. याला पन्नास ग्रॅम तूप लागलेलं आहे. हे किसलेलं गूळ आहे. हे शंभर ग्रॅम किसलेलं गूळ आहे. तुम्हाला जर कमी कमी गोड पाहिजे असेल तर तुम्ही कमी घालू शकता, जास्त पाहिजे असेल तर जास्त गूळ घालू शकता. ह्याला मंद आचेवर खमंग भाजून घ्यायचंय. थोडंसं इलायची पूड. हे डिंक थोडं बारीक करून घ्यायचं आहे. हे भाजून झालेलं आहे, आता गॅस बंद करायचं आहे. डिंक घालायचंय आणि खिसलेलं गूळ घालायचंय. आता याला नीट मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याला आपण एका ताटात काढून घेऊया. हे थंड झाल्यानंतर ला-, हे जे लाडू बनवायचे आहेत. हे थंड झालेलं आहे. आता असं घासून घ्यायचं याला. ह्याच्यात आपण काजू घालणार आहोत. तुम्ही जर मनुके घातलं तरीही चालतं. हे लाडू आम्ही शुद्ध तुपाने बनवलेले आहेत. ही रेसिपी चौक्यामध्ये महाराजांना, हे लाडू चौक्यामध्येही चालतं. नाचणी हे थंड असतं आणि ह्याच्यात कॅल्शियमही असतं. हे अंगदुखीवर चांगलं आहे. हे पायादुखी आणि गुडघेदुखीलाही चांगले आहे. हे झाले आपले नाचणीचे लाडू तयार. हे छोटे आम्ही टेस्टसाठी ठेवलेले आहेत.
मी एक टेस्ट करून बघतो. हम्म, यामी, अप्रतिम. तुम्हाला जर तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू आपल्या नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत जय जिनेंद्र.